भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय पुणे संस्थापक कुलपती डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या जयंतीनिमित्त व डॉक्टर विश्वजित कदम कार्यवाह भारती विद्यापीठ व प्रकुलगुरू भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय पुणे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक आरोग्य यावर आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय कॉलेज ऑफ नर्सिंग पुणेतर्फे सार्वजनिक आरोग्य जागतिक आढावा या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन भारतीय प्रशिक्षित परिचारिका संघटना नवी दिल्ली भारतचे अध्यक्ष डॉक्टर रॉय के जॉर्ज तसेच भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय येथील कुलगुरू डॉक्टर विवेक सावजी, प्राचार्य डॉक्टर भाग्यश्री जोगदेव व उपप्राचार्य doctor Suresh Ray, dean of nursing faculty doctor Nilima Bhore यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय देशातील तज्ज्ञ नॉर्वे येथील मॅरिन हुडलँड, इंडोनेशिया येथील डॉक्टर डायना, जर्मनी येथून जुडत आणि स्वीडन येथून मेरियन व्ही ब्रिगॅट्या के येथून मान्यवर उपस्थित होते. यामध्ये प्राध्यापकांनी केलेल्या वेगवेगळ्या संशोधनाचा समावेश असलेल्या सोविनियरचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच राष्ट्रीय स्पर्धेत भालाफेकमध्ये प्रथम पारितोषिक आणि आर डी परेडमध्ये निवड झाल्याबद्दल विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या दोन दिवसीय परिषदेत जागतिक आरोग्य समस्या, मानवी अधिकार, आरोग्य आणि आव्हाने, सरकारी पॉलिसी, आरोग्य पद्धती, सामाजिक आरोग्य आणि त्यातील लवचिकता, जागतिक आरोग्य संरक्षण, विविध देशांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. विषयाला अनुसरून जागतिकदृष्ट्या आरोग्यविषयी तज्ज्ञांची मते, चर्चा, परिसंवाद, प्रश्न उत्तरे आयोजित करण्यात आली होती. डॉक्टर रॉय के जॉर्ज यांनी आपल्या भाषणातून आरोग्याची काळजी घेण्यासाठी जागरूकता असली पाहिजे, तसेच वेगवेगळे सार्वजनिक आरोग्याबाबत उपक्रम राबवले पाहिजे.
Uh, it was uh, very nice to be here for this international conference on public health, a global concern. I congratulate the Bharati Vidyapeeth College of Nursing for organizing this uh, very apt top conference on this apt topic. And in the post-COVID area, uh, public health has become highly important and uh, shall prepare nurses and the healthcare professionals for the future to, uh, to
कुलगुरू डॉक्टर विवेक सावजी म्हणाले, परिचारिकांनी सार्वजनिक आरोग्य सांभाळण्यासाठी आरोग्यविषयी ज्ञान आणि नवनवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत, सतर्क राहिले पाहिजे, वाढत्या प्रगतीच्या काळाबरोबर नवीन तंत्रज्ञानाची ओळख करून घेतली पाहिजे.
भारती विद्यापीठचे कॉलेज ऑफ नर्सिंगनी Public health a global concern या अतिशय महत्त्वाच्या विषयावरती दोन दिवसांची कॉन्फरन्स ऑर्गनाईज केलेली आहे आणि या कॉन्फरन्समध्ये देशातले साडेचारशेच्या पेक्षा जास्ती डेलिगेट्स आणि नॅशनल आणि इंटरनॅशनल फॅकल्टी ही या कॉन्फरन्समध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आलेली आहे. या कॉन्फरन्समध्ये ग्लोबल हेल्थच्या बाबतीमध्ये निरनिराळ्या विषयांवरती चर्चा, परिसंवाद, क्वेश्चन आन्सर सेशन्स असे निरनिराळे कार्यक्रम ऑर्गनाईज केलेले आहेत आणि याच्यातून जे नॅशनल इंटरनॅशनल एक्सपर्ट्स आलेले आहेत त्यामध्ये या कॉन्फरन्समधून जे पार्टिसिपंट्स आहेत त्यांच्या नवीन त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल, त्यांना नवीन नवीन गोष्टी आणि जे हेल्थ ग्लोब पब्लिक हेल्थ हा इश्यूज आहे, बऱ्याच वेळेला हा निग्लेक्ट झालेला विषय आहे, तर या विषयावरती त्यांना नवीन डेव्हलपमेंटच्या बाबतीत माहिती मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या पब्लिक हेल्थ सुधारण्याच्या दृष्टिकोनातून काय पॉलिसीज, प्लॅन्स, प्रोसिजर्स डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून फायदा होईल. तर असे ही कॉन्फरन्स भारती विद्यापीठचं नर्सिंग कॉलेज ऑर्गनाईज करताय, त्यांना तेच ही पूर्ण सक्सेसफुल होण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
पुढच्या पिढीला या आरोग्यविषयीच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आवश्यक कौशल्य, ज्ञान आणि नैतिक मूल्यांकांसह सुसज्ज होणे हे आपले कर्तव्य आहे. या आंतरराष्ट्रीय परिषदेचा फायदा सर्व क्षेत्रातील सर्वांसाठी होणार आहे, असे कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर भाग्यश्री जोगदेव म्हणाल्या.
नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री, नर्सिंग कॉलेज भारती विद्यापीठची प्रिन्सिपल. आम्ही आता ही आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्स जी ऑर्गनाईज केलेली आहे त्याच्यामध्ये विविध देशांमधले वक्ते ह्याच्यामध्ये येणार आहेत, आलेले आहेत आणि त्याच्याचबरोबर आपल्याकडे जवळजवळ साडेचारशेपर्यंत लोकांचं रजिस्ट्रेशन झाले. ही लोकं जी आहेत आलेली ते नर्सिंग प्रोफेशनमध्ये वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेली आहेत. काही टीचर्स आहेत, काही स्टुडंट्स आहेत, काही हॉस्पिटलमध्ये काम करणारी लोकं पण आहेत. तर याच्यामध्ये फक्त महाराष्ट्रातलीच ही लोकं नसून ही विविध राज्यातली पण लोकं आपल्याकडे रजिस्टर झालेली आहेत. आणि या जो आजचा विषय आहे ह्याचा मेन अजेंडा आहे की जागतिक आपलं सामाजिक आरोग्य आणि त्याचा जागतिक आढावा. की सा सामाजिक आरोग्य हा खूप मोठा कन्सर्न आहे. आपण सगळ्यांनी आता कोविड एक्सपिरियन्स केलेला आहे, आपल्याला कळेल की किती गरज आहे आपल्याला एकमेकांच्या प्रॅक्टिसेस करणं आणि त्याच्यातून आपण स्वतःला आपलं हेल्थ सर्व्हिसेस कशी आपण स्ट्रॉंग करू शकतो हे बघणं. तर त्याच्या अनुषंगाने आपण ही कॉन्फरन्स ठेवलेली आहे आणि मला असं अपेक्षा आहे की ही कॉन्फरन्स नक्कीच आपल्या एखाद्या आपल्या I mean to मला म्हणायचं की जागतिक आढावा देण्यासाठी की जे आपण प्रोटोकॉल पॉलिसीज तयार करू त्याच्यामध्ये हे नक्कीच याचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन असणार आहे.
किती दिवस चालेल आणि कुठल्या कुठल्या विषयावरती साधारणतः महत्त्वाच्या विषयावर?
ही कॉन्फरन्स दोन दिवस आहे आणि याच्यामध्ये आपण जे विषय घेतलेले आहेत तर प्रत्येक देशामधलं त्यांच्या आरोग्याच्या त्यांच्याकडे सेवा काय आहेत आणि आपल्याकडे सेवा काय आहेत आणि आपण का मागे आहोत. आता सगळ्यांना आपण म्हणतो की आपण डेव्हलपिंग फेजमध्ये आहोत, आपण काही डेव्हलप्ड कंट्री, विकसित देशामध्ये आपलं जरी आपली अर्थसत्ता पुढे असेल तरी आपल्याकडे तेवढ्या फॅसिलिटीज नाही आहेत. काही गोष्टी आपण आपल्या लेवलवरती पण करू शकतो की ज्याच्यामुळे आपण आपल्या आरोग्याच्या सुविधा सोयी ज्या आहेत त्या चांगल्या देऊ शकतो. असं काही नाही की प्रत्येक गोष्टीच पैसे लागतात. छोट्या छोट्या स्ट्रॅटेजी जर आपण काही चेंज केल्या तरी पण आपल्या सर्व्हिसेसमध्ये खूप मोठा बदल होऊ शकतो. तर ही जेव्हा कॉन्फरन्स आपली होईल पूर्ण, त्याच्यामध्ये त्याच्यात जे काही मेन मुद्दे आपण त्याच्यात काही नोट डाऊन करू तर ते मुद्दे आम्ही सरकारकडे पाठवणार आहोत की ज्याच्याकडून त्यांना काही पॉलिसी तयार करायची असेल तर त्याचा त्यांना उपयोग होईल. Thank you.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीषा गदादे, शैली पोल यांनी केले, तर आभार उपप्राचार्य डॉक्टर सुरेश रे यांनी मानले.
ना मी डॉक्टर सुरेश रे, उपप्राचार्य, भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ नर्सिंग, पुणे. हे दोन दिवसाचे आम्ही इंटरनॅशनल कॉन्फरन्स इथं अरेंज केले आहे आणि थीम ऑफ the conference जे आहे ते पब्लिक हेल्थ ग्लोबल कन्सर्न आहे. आता आम्ही बघितलं आहे की मागच्या वर्षात ते कोविडचा किती भयावह काल होता. मग त्या धरून आपण हे पब्लिक हेल्थ इंटरनॅशनल कॉन्फरन्स हे भारतात नव्हे, भारताचे डिफरंट स्टेट्सचे लोक आलेलं आहे आणि इंटरनॅशनल फॅकल्टी आणि स्टुडंट्स पण इथे जमलेलं आहे. ते नॉर्वेचे असू द्या किंवा स्वीडनचे असू द्या, इंडोनेशियाचे भरपूर फॅकल्टी आणि स्पीकर्स इथं आलेले आहे. तर प्रत्येक नर्सिंग स्टुडंट्सला किंवा मेडिकल स्टुडंट्सना सगळ्यांना हे कॉन्फरन्स आणि डेलिब्रेशनचा इथं फायदा होणार आहे आणि त्यांना पुढच्या काळात कसं आपल्याला पब्लिक हेल्थ मॅनेज करायचं आहे ते त्यांना इथं सगळे इन्फॉर्मेशन मिळणार आहे आणि पुढच्या काळात कसं त्याला इम्प्लिमेंट करायचं आहे ते पण इन्फॉर्मेशन इथे घेऊन ते पुढे इम्प्लिमेंट करतील.